दुचाकी व चारचाकी वाहनाचा समोरासमोर अपघात, पाण्याच्या टाकी जवळची घटना. आज दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास पुसद शहरातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या हिरो शोरूमच्या समोर एका चारचाकी वाहनाचा व दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये चारचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले असून दुचाकी स्वाराचा पाय फ्रॅक्चर झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. घटनेची मिळालेली प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 9:30 वाजताच्या सुमारास चारचाकी वाहन स्विफ्ट वाहन क्रमांक MH 12 QM 0590 हे वाहन श्रीरामपूर मार्गे बस स्टँडकडे येत होते. याचवेळी मोतीनगरमधून हिरो शोरूमच्या रस्त्याने मुख्य रस्त्यावर येणारे होंडा युनिकॉर्न दुचाकी वाहन क्रमांक MH 29 CG 8295 हे वाहन रस्ता पार करून दुसऱ्या रस्त्यावर जाताना समोरून येणाऱ्या चारचाकी स्विफ्ट वाहनाची व या दुचाकीची समोरासमोर धडक झाली. झालेल्या या अपघातामध्ये चारचाकी वाहनाचा समोरचा काच जागेवरच चकनाचूर झाला. उजव्या बाजूचा हेडलाईट फुटला, बोनटसुद्धा तुटले. तेच दुचाकीचं सुद्धा नुकसान झाले. उपस्थित लोकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे या अपघातात दुचाकीस्वाराचा पाय फ्रॅक्चर झाला असल्याची माहिती मिळालेली आहे. नेमका हा अपघात घडला कोणामुळे व यात चूक कोणाची याबाबत माहिती मिळालेली नाही. मिळालेली अतिरिक्त माहिती लवकरच चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येईल. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.